जय गोमाता. आपले शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. पंचमहाभूत म्हणजे आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी. आणि ह्या पाच तत्वांना कंट्रोल करायचं असेल तर आपल्याकडे पंचगव्य आहे. पंचगव्य म्हणजे दूध, तूप, दही, शेण आणि गोमूत्र याच्या माध्यमातून. कारण ह्या पंचमहाभूताचा एक जरी घटक कमी पडला शरीरामध्ये तरी आम्ही आजारी पडतो आणि एखादा घटक जर वाढला तर त्याला आपण आजारी पडतो, त्यालाच कॅन्सर म्हणतो. तर म्हणून यासाठी जर कंट्रोल करायचं असेल तर गोमातेला शरण गेलं पाहिजे आणि गोमाताच तुम्हाला वाचवू शकते. तर यासाठी कुठल्याही जगामधला कुठलाही व्हायरस येऊ द्या, तर त्या व्हायरसला कंट्रोल करायचं असेल तर देशी गायच आहे. तर यासाठी अधिक माहितीसाठी तुम्हाला कुठलाही आजार असो त्यासाठी फक्त आणि फक्त गोमातेचे पंचगव्याचे प्रोडक्ट वापरा. त्यामधून तुमचा आजार नाहीसा होईल आणि इम्युनिटी पॉवर वाढेल. आणि इम्युनिटी पॉवर जर वाढली तर तुम्हाला जगामध्ये कुठलाही आजार येऊ द्या, तुमच्याकडे आजार फिरकणारसुद्धा नाही. त्यासाठी अधिक माहितीसाठी double nine six nine three one double three nine seven, नव्याण्णव एकोणसत्तर एकतीस तेहतीस सत्त्याण्णव. धन्यवाद. जय गोमाता.